सांगलीत मोबाईल व्यापाऱ्याकडून खुनाच्या घटनेचा निषेध. सांगली शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाजवळ असलेल्या श्री भैरवनाथ मोबाईल शॉपी या दुकानातील कामगाराचा शंभर रुपयाचे स्क्रीन गार्ड पन्नास रुपयाला देण्याच्या वादामधून चौघा तरुणांनी चाकू आणि कोयत्याने वार करून निर्घृण खून केलेला आहे. या घटनेचा निषेध म्हणून सांगली शहरातील मोबाईल व्यापाऱ्यांनी एक दिवस बंद ठेवून सांगलीत जीवाची किंमत फक्त पन्नास रुपये असे मजकूर लिहिलेले फलक दाखवत घटनेचा निषेध नोंदवला. मोबाईल व्यापाऱ्यांवर अशा प्रकारचे खुनी हल्ले झाल्याने मोबाईल व्यापारी संघटनांकडून या घटनेचा निषेध करत सांगली शहर पोलीस ठाणे व पोलीस अधीक्षक कार्यालय येथे निवेदन देऊन मोबाईल व्यापाऱ्यांना सुरक्षा द्यावी अशी यावेळी मागणी करण्यात आलेली आहे.
नमस्ते, मी Irfan Tamboli, Sargam communication Sangli, all India mobile retailer association Sangli अध्यक्ष. सांगलीमध्ये जे काल जी दुर्घटना झाली अक्षरशः दुर्दैवी होती. अशी दुर्घटना आमच्या आतापर्यंतच्या कार्यकाळात कधी बघायला मिळाली नाही. तर पन्नास रुपयाच्या क्षुल्लक गोष्टींमुळं एखाद्या नापा निष्पाप माणसाचा, एका कामगाराचा जीव गेलेला आहे काल. तर ह्यासारख्या मानसिकतेचा आपल्याला निषेध करण्यासाठी आम्ही इथं एकत्र आलेलो आहेत. तर ही ही मानसिकता शिवाय आमच्यासारख्या किरकोळ व्यापाऱ्यांवरती पडणारा दबाव, काही कार्यकर्ते किंवा काही गुंड जे आहेत, तर ह्या गोष्टींचा एक दहशत आमच्या व्यापाऱ्यांवर्गामध्ये झालेली आहे. कालची जी घटना होती ती अक्षरशः आमच्या मनामध्ये एक भीती करून गेलेली आहे. तर ह्या घटनेचा आम्ही व्यापारी संघटनेतर्फे, या सर्व सेल्समन असोसिएशनतर्फे निषेध व्यक्त करतो. आणि शिवाय अशी घटना होऊ नये यासाठी आम्ही आज एस पी ऑफिस शिवाय सिटी पोलीस चौकी सांगली यांना निवेदनपत्र देण्यासाठी एकत्र आलेलो आहेत. तर ह्या निवेदनपत्राला ग्राह्य करून पोलीस निरीक्षक साहेब शिवाय पालकमंत्री, गृह मंत्रालय खाते हे सर्व तात्काळीनं ह्या गोष्टींचा आमच्या व्यापारी वर्गांमधला जो एक पेट्रोलिंग असतो, म्हणजे गुन्हेगारी व्यक्ती ज्या मुळे आम्ही भयभीत आहोत, तर त्या गुन्हेगारी वृत्तींना वृत्तीचा नाश करावा हीच आमची एक विनंती आहे. शिवाय यापुढं जास्तीत जास्त पेट्रोलिंग करून व्यापारी वर्गांमध्ये एक सुरक्षितता निर्माण करावी हेच आमची मागणी आहे. धन्यवाद.